सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा शहात्तरावा उत्सव दिंडोरी शहरासह तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिंडोरी नगरपंचायतीत नगराध्यक्षा सुनीता लहांगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर उपविभागीय कार्यालयात उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. जिल्हा परिषद शाळेत व्यवस्थापन समिती सदस्य दशरथ निकम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तहसील कार्यालयात उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश सिंह परदेसी यांनी राष्ट्रध्वजास मानवंदना दिली. महाविप्रच्या महाविद्यालयात प्राचार्य डॉक्टर विनायक काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. तर जनता विद्यालयात स्कूल कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब मुरकुटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आदर्श इंग्लिश मीडियममध्ये शालेय समितीचे अध्यक्ष दौलतराव उखर्डे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शेतकरी सहकारी संघाचे ध्वजारोहण शिवाजी पिंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. तर दिंडोरी सोसायटीचे ध्वजारोहण माजी चेअरमन भिकनराव देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. दिंडोरी बाजार समितीचे ध्वजारोहण माजी उपसभापती कैलास मावळ यांच्या हस्ते करण्यात आले. दिंडोरी पंचायत समितीचे ध्वजारोहण गटविकास अधिकारी भास्कर रेंगटे यांच्या हस्ते करण्यात आले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.